नागपुरात रंगणार आमदार महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा. श्री सिद्धिविनायक सेवा ट्रस्टतर्फे 22 ते 27 नोव्हेंबर दरम्यान आयोजन. श्री सिद्धिविनायक सेवा ट्रस्टच्या वतीने आमदार महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा 2025चे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा 22 ते 27 नोव्हेंबर दरम्यान नागपुरातील सायंटिफिक सभागृह, 8 रस्ता चौक, लक्ष्मीनगर येथे पार पडणार असून उद्घाटन आणि समारोपीय कार्यक्रम लक्ष्मीनगर येथील व्हॉलीबॉल ग्राउंड येथे होणार आहे, अशी माहिती विधान परिषद सदस्य आमदार संदीप जोशी यांनी दिली. राज्यभरातील हौशी कलावंतांना नाट्यकलेचे कौशल्य प्रदर्शित करण्यासाठी योग्य व्यासपीठ मिळावे, या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेचे हे पहिलेच वर्ष असून राज्यभरातील विविध नाट्यसंघांना एकत्र आणणारा हा उपक्रम राज्यातील नाट्यसंस्कृतीला नवे बळ देणारा ठरेल, असा विश्वास आमदार संदीप जोशी यांनी व्यक्त केला आहे. स्पर्धेत विजेत्यांसाठी तब्बल लाखो रुपयांची बक्षिसे ठेवण्यात आली आहे. सर्वोत्कृष्ट निर्मितीसाठी प्रथम पारितोषिक 1,51,000, द्वितीय 1 लाख व तृतीय 50,000 रोख रक्कम, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र असेल. याशिवाय उत्तेजनार्थ लक्षवेधी एकांकिका तसेच दिग्दर्शन, लेखन, रंगभूषा, वेशभूषा, प्रकाश योजना, नेपथ्य, संगीत, अभिनय अशा विविध तांत्रिक आणि कलात्मक गटांमध्ये स्वतंत्र पारितोषिके जाहीर करण्यात आली आहेत. महिला दिग्दर्शक, विनोदी अभिनय आणि बालकलावंतासाठीही विशेष पुरस्कार देण्यात येणार आहेत. राज्यस्तरीय एकांकिकेच्या स्पर्धेचे उद्घाटन आणि समारोप लक्ष्मीनगर मैदानावर होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेली आणि रसिक प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलेली कलाकृती the folk आख्यान थाट योजना खेळ हा नवा या कलाकृतीच्या शनिवारी दिनांक 22 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता व्हॉलीबॉल मैदान, लक्ष्मीनगर येथे होणाऱ्या सादरीकरणाने या भव्य आमदार महाकरंडकाचे उद्घाटन होणार आहे. समारोपही दमदार होणार असून लवकरच त्याचीही घोषणा आयोजकांतर्फे करण्यात येईल. एकांकिका स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून मराठी चित्रपटसृष्टीतील नामवंत कलावंत व तंत्रज्ञ राहणार असून पाचही दिवसात काही सेलिब्रिटी सहभागी होतील. या पत्रकार परिषदेला नरेश गडेकर, रमेश लखमापुरे, प्रफुल्ल फडगासे, प्रफुल्ल माटेगावकर, सुशील सहारे, वैदेही जवरे आणि स्नेहांजली तुंबडे यांची उपस्थिती होती.
नागपूरच नव्हे तर विदर्भातल्या, महाराष्ट्रातल्या नाट्य कलावंतांना एक व्यासपीठ मिळावं या दृष्टीने राज्यस्तरीय आमदार महाकरंडक स्पर्धा घेण्याचं मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी निश्चित केलेलं आहे, ज्यामध्ये राज्यभरातून मागच्या 3 वर्षामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांक ज्यांना मिळाला अशा सर्व एकांकिकांना यामध्ये प्रवेश देण्यात येईल. एकांकिकेची वेळ ही 1 तासाची राहणार असून 22 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर याचा संपूर्ण कालावधी राहणार आहे. या कालावधीमध्ये ही एकांकिका स्पर्धा लक्ष्मीनगरमधील सायंटिफिक सभागृह या ठिकाणी होणार आहे. 22 तारखेला the folk आख्यांनी याचा प्रारंभ होणार असून 27 तारखेला एका वेगळ्या कार्यक्रमाने याचा समापन आणि बक्षीस वितरण देखील या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्रातील एक मोठी राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा म्हणून याचा निश्चितपणे उल्लेख होईल. पारितोषिक देखील 1,51,000 रुपयाचं पारितोषिक आहे. दुसरं पारितोषिक यामध्ये 1 लाख रुपयाचं, तिसरं पारितोषिक 50,000 आणि त्याचप्रमाणे इतर पारितोषिकं, मग दिग्दर्शक असेल, लेखन असेल, नेपथ्य असेल, इतर अनेक वेगळे वेगळे विविध प्रकारचे पारितोषिकं या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आम्ही घेण्याचं निश्चितपणे ठरवलेलं आहे. यामध्ये माझ्यासोबत नरेशजी गडेकर असतील, प्रफुल्लजी फरकासे असतील, रमेशजी लखमापुरे आहेत, प्रफुल्लजी माटेगावकर आहे, स्नेहांजली तुंबडे आहेत, वैदेही चावरे आहे, सुशीलजी सहारे आहे, असे आमची सर्वांची आयोजन समिती ही नाट्यस्पर्धा यशस्वी व्हावी, भव्य व्हावी याचा प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे परीक्षक देखील याच्यामध्ये नामवंत परीक्षक असावेत याचा देखील आम्ही प्रयत्न करण्याचं निश्चित केलेलं आहे.
या स्पर्धेत साधारणतः किती स्पर्धकांची सहभाग होण्याची अंदाज आहे?
आत्ता आम्हाला सांगता येणार नाही, परंतु जास्तीत जास्त यावं याचा आम्ही प्रयत्न करतो.
भाऊ, नेमकं वैशिष्ट्य काय आहे की नेमकं जी कला आहे ते लोकांपुढे यावी यासाठी याचं आयोजन आहे?
कलाकारांना व्यासपीठ फार कमी मिळतं आणि ते व्यासपीठ या ठिकाणी नागपुरात मिळावं याचा प्रयत्न करतो आहे. एक दुसरं, नागपुरातील प्रेक्षकांना देखील चांगल्या कला बघण्याकरता प्रोत्साहित करावं या दृष्टिकोनाने देखील ही आम्ही महाकरंडक स्पर्धा ही घेत आहोत.
या कार्यक्रमात तुम्ही कलावंत उपस्थित राहणार आहे?
अद्यापपर्यंत आमचा संपर्क चालू आहे, बराच वेळ आहे, परंतु फॉर्म भरावे लवकर म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. नंतरच्या कालावधीमध्ये आम्ही ते जाहीर करू. धन्यवाद.
ठीक आहे, thank you.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।